Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 News हर्पल आपके साथ. प्रवीण राठोड, Vishwa 24 News, जिल्हा संपादक, उस्मानाबाद. सार्वजनिक बांधकाम उपविभाग उमरगाचा भोंगळ कारभार. धाराशिवचे माजी खासदार यांच्या आष्टा जहागीर गावाच्या रस्त्यावर अडकले उसाचे ट्रॅक्टर. तुरोरी ते दगड धानोरा रोडवर आष्टा जहागीर येथे ऊस वाहतूक करणारा ट्रॅक्टर फसल्यामुळे एक तास रस्ता वाहतुकीसाठी बंद झाला होता. प्रवाशांचे हाल. महाराष्ट्र व नवनिर्माण शेतकरी सेनेचे जिल्हाध्यक्ष श्री शाहूराज माने हे काही खाजगी कामानिमित्त मळगी येथे गेले होते. परत येतेवेळी रस्त्यावर ट्रॅक्टर रस्त्यावर अडकले असल्यानेच रस्ता वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद झाला होता. शाहूराज माने यांनी तात्काळ सार्वजनिक बांधकाम उपविभाग अभियंता उमरगा श्री संजय मंडगे यांना याबाबत फोनवरून माहिती दिली व प्रशासकीय यंत्रणा उभी करून रस्ता तात्काळ दुरुस्त करून घ्यावा अशी मागणी केली व सर्व प्रवाशांच्या सहकार्याने बाजूच्या खडाचा ढिगारा साफ करून बाजूने ठेवला. लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
मी शाहूराज माने, महाराष्ट्र नवनिर्माण शेतकरी सेना जिल्हाध्यक्ष, धाराशिव. आज या ठिकाणी आपण तुरोरी ते आष्टा या रस्त्यावरती प्रवास करत असताना या ठिकाणी या रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं झालं असल्यामुळे आणि रोड दबल्यामुळे या ठिकाणी ऊसाचा ट्रॅक्टर फसलेला आहे आणि हे सर्व जबाबदारी जर कोणाची असेल तर या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून हा जो रस्ता करण्यात आलेला आहे हा निकृष्ट दर्जाचा रस्ता असल्यामुळं
काय करू मी सांगा?
निकृष्ट दर्जाचा असल्यामुळं या ठिकाणी
एवढं पेशंट घेऊन आम्ही जावं.
फसलेला आहे, त्याच्यामुळं लोकांना त्रास होत आहे. सांगा, तुम्हाला काय झालंय ते?
पेशंट आहे समोर, हे बघा, चालता येईना.
या अशा प्रकारे जर या ठिकाणी नाहक त्रास होत असेल, लोकांसाठी नाही आहे. लोकांसाठी नाही.
पब्लिसिटी करायचं.
हा.
कार्यकर्ते लोक कामं केले.
येत नाही. जाते इकडून, पलीकडून गेलं तर त्रास, पलटी खाते.
वन साइड दाबले होते.
नाही, पडले तर हे होईल ना. पलटी खाऊ शकते जरा कवा बी तिकडे. करा, करा, करा. आली का?
हे काढा लागतो हे
काढा जरा. हे कोणाचा मागे घ्या जरा याला.
कुठं आहे जेसीबी आली नाही? हा, ह्याच्यानं हे साफ होतं, हे वाहनं जातात. घ्या घ्या घ्या, पुढे घ्या जरा घ्या. ए सरका, ओय ओय एकनाथ शिंदे सरका बाजूला, ते गाडी होती. हे सर्व जनतेच्या प्रयत्नातून या ठिकाणी रस्ता साफ करण्यात येत आहे. हा आणि गेलं नाही. हे आपल्या गाड्याला लागतंय खाली.
अनिल आणि महेश दोघे आले. गाडी तो खाली चेंबरला लागतंय.
नमस्कार नमस्कार. काय तुमचंच व्हिडिओ सगळं, हा दाखवा जरा. अय राम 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 राम. काय आहे तुमचा रस्ता असला? तिकडं तिकडं म्हणजे काय वेगळा आहे? येड्या बोहासल्याचे असले हा म्हणून तर असं झालंय. कुठल्या असले मग नाही तर काय, तुमच्यासारखे लोक आहेत गावात म्हणून असं झालंय.
आता हे गाडी आले हे जाते मला मोठे.
हा
चांगलं.
तुरोरी ते आष्टा या ठिकाणी हे ट्रॅक्टर फसलेलं आहे. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले असल्यामुळं आणि रस्ता दबल्यामुळं मुख्य रस्त्याची जर अशी दुरावस्था होत असेल आणि ते पण माजी खासदारच्या गावचं.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.